ज्यांना ही भाजी आवडत नाही त्यांनी या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा. त्यासाठी पाववाटी कच्चे शेंगदाणे आणि सुक्कं खोबरं भाजून थंड करून मिक्सर जारमध्ये काढून त्यामध्ये कोथिंबीर घालून मिक्सरला रवाळसर असं वाटून घेतलं. कढईमध्ये एक पळी तेल घातलं, त्यामध्ये मोहरी, जिरे, बारीक चिरलेला कांदा, आलं लसूण पेस्ट परतून घेतलं. हळद पावडर, बॅडगी मिर्च पावडर, कांदा लसूण मसाला, गरम मसाला घालून बनवून घेतलेलं वाटण चवीकरता मीठ घालून थोड्या वेळासाठी परतून घेतलं. इथं मी घोसाळे घेतलेले आहेत. हे स्वच्छ पाण्याने धुवून सुती कापडाने पुसून अशा पद्धतीने फोडींमध्ये चिरून घेतले. त्याला एक काप मारून घेतला जेणेकरून यामध्ये बनवून घेतलेलं स्टफिंग भरता येतं. घोसाळ्यांना गिलके असंही म्हटलं जातं. कढईमध्ये 2 पळ्या तेल घातलं, त्यामध्ये मसाला भरलेल्या संपूर्ण फोडी घातल्या. झाकण ठेवून 3-4 मिनिटासाठी वाफ काढली. एकदा हलवून घ्यायचं. शिल्लक राहिलेला मसाला घातला, थोडंसं चवीकरता मीठ घातलं, अर्धा वाटी पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून झाकण ठेवून ही भाजी शिजवून घेतली. चमचमीत अशी भरली ghosawlyachibhaji बनवून तयार आहे. चपाती भाकरी सोबत सर्व करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक नक्की करा.